तर ऑपरेशन सिंदूर हा फक्त ट्रेलर आहे. भारताच्या धडाकेबाज कारवाईची पुढील आखणी सुद्धा तयार झालेली आहे. या ऑपरेशन सिंदूर नंतर जर पाकिस्तानने काही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला तर पुढे भारताची आखणी ही सुरू आहे. ऑपरेशन सिंदूर हा केवळ ट्रेलर आहे. नऊ ठिकाणी जे हल्ले केलेले आहेत हा ट्रेलर आहे. यापेक्षा मोठी कारवाई भारत करू शकणार आहे. तर पाकड्यांच्या दहशतवादी स्थळांवर केलेला हल्ला हा अभिमानास्पद आहे. उद्धव ठाकरेंनी पत्राद्वारे ही प्रतिक्रिया दिलेली आहे. भारतानं पाकड्यांच्या नऊ ठिकाणी हल्ला केलेला आहे. दहशतवादी अड्ड्यांवर हा हल्ला केला. यानंतर Uddhav Thackeray यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. पत्राद्वारे त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. हा हल्ला अभिमानास्पद आहे असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. तर Uddhav Thackeray काय म्हणालेत पाहूया. पाकड्यांच्या दहशतवादी स्थळांवर केलेला हल्ला हा अभिमानास्पद आहे असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. पत्राद्वारे त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. आता पाकिस्तानचे भारतातील स्लीपर सेल हे उद्ध्वस्त करा असंही म्हटलंय. दहशतवादाचं समूळ उच्चाटन करा असं पत्राद्वारे Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. भारतीय सैन्य सर्व प्रकारच्या परिस्थितीशी सामना करण्यास सक्षम आहे असंही म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरनं हे दाखवून दिलंय असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय.